ओम नमः शिवाय, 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 ओम सूर्याय नमः, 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 ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ते ग.
आली.
मला पाणी दे पीठ मळायला आणि ते भांडे खळबळून घे एवढे. हा, हे भांडे खळबळून घे एवढे. हे पोर उठलं नाही का ग?
नाही, अजून नाही उठला तो.
किशा, ए किशा, हे पोर उठलं नाही का ग अजून? किशा, ए किशा, तुला कॉलेजला जायचं होतं ना रे?
झोपू दे ना ग आई.
हे पोरग अजून उठलं नाही का? कवाची हाका मारते तो मुर्दा बसविला तो.
अहो, काय चाललंय? सकाळी सकाळी ओरडताय, असं काय केलं आमच्या चिरंजीवानं?
अजून उठलं नाही का हे कार्ट? का रे, रात्री या पोरांनी तर हद्दच पार केली.
कोण?
तुला कळत नाही का तुझ्या वय?
आई तो आहे.
बाळा बाळा करायचं नाही, पोरग गोळा गोळा झालं.
आई, मी आता चालली.
हा, लवकर ये ग, गाव भरून जडू नको.
हो.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. हो गृहमंत्री, अहो कळेल तुम्हाला नक्की काय चाललंय ते? काय झालं ते कळेल का?
अहो, काय झालं ते कळेल का?
आपल्या लग्नाला किती वर्ष झाले, आजपर्यंत एखादा डाग तरी केला का? एखादा फुटका मणी तरी केला का? काय हे दळवत आहे माझ्या नशिबाला पडलं.
अच्छा, म्हणजे आमच्या यांचं हे दुखणं आहे वय.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय?
काय नाही अगं, पैसे मी तर देतच असतो ना, मग जाऊन घेऊन यायचं की.
ते तर मी कायमच करत आली, पण मग तुमचं नवरा म्हणून काही कर्तव्य आहे का नाही?
बरोबर आहे ताई, दाजी काय ऐकत नाही.
काय गं बाई, अशी अचानक? घरी बरं आहे ना सर्व?
हो ग बाई माझे. नाही ग बाई, असंच गावी आली, थोडं हवा पलट होईल आणि महिलांसाठी काहीतरी योजना सांगता येईल ना, आणि तुला पण भेटणं होईल.
बरं झालं आली, बरं झालं आली. काय रे बाळा, कसं आहे?
छान आहे. मम्मी चल ना.
चल, आता खूप उशीर झाला, मी आता नंतर येते. ओके?
अगं चहा घेऊन जा ना.
नाही जाते आता, नको, मी इथेच आहे आता. आता नंतर घेते चहा.
बर.
मी जाते.
ये परत.
हो.
आई, आई, मी खालच्या पारावरून जाऊन येतो.
अरे चहा घेऊन जा ना.
नाही, निवांत येतो, येतो परत.